व्हिडिओ घे, कुठे गेला?
व्हिडिओ. हा, या या या. थोडं मागे होत आता. प्रेम मोरे, बूम पाठीमागे ठेव ना तुझा आणि काय करायचं कर. नको ना करू, हात नको ना घालू. हो खोपर वहिनी, हात खाली, हात खाली. मामा थांबा ना जरा 2 मिनिटं इथं. Okay okay.
मित्र तुम्ही आता कुठेतरी राजकीय आता ही लढाई लढणार का?
मला वाटतं तुम्ही सांगताय म्हणून मला माहीत पडतं की त्यांचं झालेलं आहे. माझे जुने मित्र आहेत, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि बस, धन्यवाद.
अटीतटीचा सामना होईल, सर्वांचंच लक्ष लागलं होतं की कोण चेहरा कोण राजन विचारे समोर येणार, त्यामुळे आता चर्चेला उधाण आलेलं आहे.
बघू ना आपण, अरे बघू, अजून काय सुरू नाही झालं ना, फॉर्म भरल्यानंतर बघू आपण. <laughs> शुभेच्छा त्यांना, मित्र आहेत माझे जुने, त्या
मोठ्या मताधिक्याने तुम्ही आलेले होतात. रेकॉर्ड ब्रेक केलं नाही,
आलेले होतात म्हणजे येणार पण आहेत.
होतात.
रेकॉर्ड ब्रेक केलं होतं यंदा देखील.
बघू ना, मी सांगितलं ना तुम्हाला, मी आगे क्या होता है अब देखेंगे आप.
तुमची कामं, तुमचा अनुभव, रेल्वे संदर्भातली कामं असतील, मीरा रोडपासून अनेक जेटीपासून कामे केली आहेत, त्यामुळे नागरिकांचा कौल देखील फक्त जिथं चांगली कामं होतात असाच कॅन्डिडेट कुठेतरी धावपळीचा असावा असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळात नागरिकांना
मला वाटतं ठाणेकरांना मी गेले 40 वर्ष या ठाण्यामध्ये काम करतोय, जनतेची सेवा करतोय आणि जनतेने मला भरभरून मतं दिलेली आहेत, कामं केलेली आहेत, म्हणून तर लोकांनी एवढ्या मतं दिली आहेत आपल्याला. आणि तुम्ही बघितलं असेल या सबंध ठाणे शहराच्या विकासामध्ये जे काही योगदान आहे त्यातसुद्धा मी एक काम करणारा एक लोकप्रतिनिधी होतो आणि आहे.
अनेक वेळा दिल्लीत तुम्ही आवाज उचलला अनेक कामासाठी, का वाटतं येणाऱ्या काळात ठाणे, नवी मुंबई सर्व बदलाव तुम्ही केलेला होता?
मला वाटतं आतापर्यंतच्या ठाण्याच्या इतिहासामध्ये मी एक शाखा प्रमुख होतो, 4 वेळाला नगरसेवक, म्हणजे 20 वर्ष वेगवेगळ्या प्रभागातून मी निवडणूक लढली होती. त्यानंतर मी महापौर होतो, त्यानंतर मी आमदार होतो 5 वर्ष आणि 2दा खासदार. एवढा मोठं काम करण्याची संधी ठाणेकरांचा विश्वास आहे म्हणून मला दिली ना, आणि तोच विश्वास आजही कायम आहे ठाणेकरांचा माझ्यावरती आणि भविष्यात सुद्धा असेल.
अनेक वेळा तुमच्या कार्यक्रमावर केसेस टाकण्यात आले, त्यामुळे कुठेतरी खच्चीकरण करण्यासाठी, तुम्हाला थांबवण्यासाठी प्रचारामध्ये अनेक वेळा असे ते मनसुबे वापरू शकतात.
मला वाटतं ठाणे आणि शिवसेना एक वेगळं नातं आहे आणि तुम्ही बघितलं असेल Maharashtra मध्ये पहिली सत्ता या ठाण्याने दिलेली आहे.
त्यामुळे
तुम्ही बघितलं असेल तिथपासून ठाणं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांचं या ठाण्यावर असलेलं लक्ष, त्यांचं विकासामध्ये असलेलं योगदान, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांनी केलेलं, गेले कित्येक वर्ष ते या ठाण्याची सेवा करत होते, ठाण्याचं दैवत म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्या सानिध्यात काम करणारा मी एक शिवसैनिक आहे. त्यामुळे हे ठाणं हे शिवसेनेचं आहे, हे ठाणं शिवसेनेवरती प्रेम करणाऱ्याचं आहे, हे ठाणं विकासावरती जो ठाण्यात जो विकास झाला त्याचे खरे शिल्पकार कोण असतील तर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब, आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील आणि तमाम मला वाटतं सर्व ठाणेकर असतील. मी पत्रकार मित्रसुद्धा त्यांचासुद्धा सिंहाचा, प्रत्येक नागरिकाचा ह्या सर्व ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे आणि शेवटी ही सर्व लोक एकत्र येतात तेव्हाच आमच्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता गल्लीतून दिल्लीपर्यंत जाऊ शकतो.
शेवटचा प्रश्न, मशाल चिन्ह आलेलं आहे, त्यांच्याकडे धनुष्यबाण दिलं आहे, लोकांपर्यंत कशामुळे मशाल घेऊन जाणार?
मला वाटतं मशाल चिन्ह तर शिवसेनेसाठी पहिली महानगरपालिका निवडणूक ही मशालीच्या चिन्हावरती त्यावेळेला लढली होती आणि जिंकली होती आणि तुम्ही बघितलं असेल पोटनिवडणूकसुद्धा आपण त्यावेळेला जिंकलेली आहे आणि आता ही ह्या आहे. मला वाटतं सर्व घराघरामध्ये मशाल गेलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्याकरता तुम्ही बघितलं असेल त्यावेळेला कुठे लाईट बीट होती, मशालच होती आणि या मशालीच्या जोरावरती जो काय अन्याय होत होता तो अन्याय दूर करण्यासाठी त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याची स्थापना केली.
त्यामुळे घराघरात मनामनामध्ये मशाल आहे आणि चीड आहे. या Maharashtra मध्ये जे काही देशाच्या माध्यमातून जे काही काम चालू आहे गेले 10 वर्ष दिलेले आश्वासन न पाळणं किंवा आज तुम्ही बघितलं असेल विकासाच्या कुठे काही नाही आहे. आज तुम्ही बघितलं असेल अत्याचार एवढा वाढलेला आहे, भर पोलीस स्टेशनमध्ये सत्ताधारी पक्षाचा आमदार भर पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालतो. याचा अर्थ काय आहे? आज तुम्ही बघितलं असेल अत्याचार वाढलेले आहेत, महागाई वाढलेली आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे. आज तुम्ही बघितलं असेल पेपर फुटीचे प्रकरण चालू आहेत. कुठला वर्ग खुश आहे ते सांगा मला. सर्व उद्योगधंदे, तरुण मुलं संबंध आज कित्येक लोक बेकार आहेत. Maharashtra तले उद्योगधंदे तिकडे गेलेले आहेत. हे कशाचं हे आहे? त्यामुळे लोक वाट बघतायत इलेक्शनची. या इलेक्शनला लोक त्यांची जागा दाखवून देतील.
मोदी गॅरंटी म्हणतात, मोदीची गॅरंटी, अनेक कामं.
आता कळेल ना कोणाची गॅरंटी काय आहे ते बघ कळते. लोक शेवटी ही गॅरंटी कोण ठरवतं? नागरिक ठरवतात ना, त्यामुळे नागरिक ठरवतील.